नव्वदच्या दशकापर्यंत jalna जिल्हा हा मराठवाड्यातला मागास तोंडवळा असलेलाच जिल्हा होता. याची शैक्षणिक, सांस्कृतिक ओळख जेमतेम होती, पण वैद्यकीय सेवांसाठी त्याला औरंगाबाद किंवा पुण्या मुंबईकडेच बघावं लागायचं. गेल्या त्रेपन्न वर्षांपासून जालन्यातल्या आणि जवळच्या परिसरातील रुग्णांसाठीचा आशेचा किरण म्हणजे deepak hospital.
Doctor आणि पेशंटच्या नात्यात विश्वास ह्या शब्दाला खूप महत्त्व आहे. एवढ्या वर्षाच्या आमच्या वैद्यकीय सेवेत आम्ही कमवलो म्हणजे काय, इथल्या नागरिकांचा आणि पेशंटचा विश्वास. म्हणूनच आमचं दीपक हॉस्पिटलचं ब्रीदवाक्य पेशंट फर्स्ट. एकोणीसशे बासष्ट साली माझे आईवडील डॉक्टर शंकरराव राख व डॉक्टर सौ कृष्णा राख हे जालन्यामध्ये आले.
जालन्यामध्ये मी येण्याचा प्रसंग मोठा मजेदार होता. मला औरंगाबादला उतरायचं होतं, झोप लागली, चिकलठाण्यापर्यंत आलो होतं. स्टेशन सांगितलं तुम्ही आता जालन्यात उतरा. तर मी लहानपणी साने गुरुजी खूप वाचलं होतं, गांधीजी खेड्याकडे चला. आणि एक मनातून मी ठरवलं की ग्रामीण भागात जाऊन डॉक्टर झाल्यानंतर अमेरिका इंग्लंडला कुठं जाण्यापेक्षा आपण ग्रामीण भागात जाऊन प्रॅक्टिस करायची. आणि पहिले एम बी बी एस जोडपं म्हणून मी आणि माझी पत्नी या ठिकाणी प्रॅक्टिस करायचं ठरवलं.
त्यांनी एक दोन खोल्यामध्ये त्यांचा संसार सुरू केला. संसार म्हणजे काय, समोरच्या खोलीत त्यांची डिस्पेन्सरी किंवा क्लिनिक आणि मागच्या खोलीमध्ये त्यांचा संसार. काही नर्स नव्हती किंवा कोणी वॉर्डबॉय नाही, कुठली आया नाही. म्हणून प्रत्येक पेशंटच्या गोष्टी त्यांना स्वतः करावं लागायच्या. माझ्या आईनी पेशंटच्या डिलिव्हरीचे कपडेसुद्धा स्वतः त्या काळात धुतले.
आणि त्यांच्या ह्याच कष्टामुळे हळूहळू त्यांचा लोकांचा त्यांच्यावर विश्वास वाढला. हळूहळू हे रुग्णालय मोठं व्हायला लागलं.
असा एक भाग आला की मी jalna शहराचा नागरिक आहे, पण ते इथे सर्व कुटुंबाचा, मग तो मुसलमान असो, मारवाडी असो, गुजराती असो, सिंधी असो, ह्या सगळ्या कुटुंबाचा आम्ही दोघं घटक होतो आणि प्रत्येक घरातली व्यक्ती आम्हाला ओळखत असे.
डॉक्टर शंकरराव राख आणि डॉक्टर कृष्णा राख या दाम्पत्याने एकोणीसशे अडुसष्टमध्ये दीपक हॉस्पिटलची पायाभरणी केली. शंकरराव राख स्वतः वसंतदादा पाटलांच्या काळात मंत्री राहिलेले, पण त्या मोहजाळात कधीच अडकून पडले नाहीत, कारण ते क्षेत्र त्यांना कधीच आपलं वाटलं नाही.
नाशिकच्या अधिवेशनामध्ये नाईक साहेबांची भेट झाली आणि बहात्तरच्या इलेक्शनला मला बळजबरीने उभा करण्यात आलं आणि त्यामुळे माझी थोडी प्रॅक्टिसवर दुर्लक्ष झालं. पण खरं प्रॅक्टिस आणि हॉस्पिटल जे वाढवलं असेल त्याचं सर्व श्रेय सौभाग्यवती कृष्णा राख यांना जातं.
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी आणि अनुराधा जालन्यात आलो. जालन्यात यायच्या पूर्वी आम्ही दोघेही मुंबईला, मी हृदयरोग शस्त्रक्रिया म्हणजे कार्डियाक सर्जरीमध्ये आणि अनुराधा pediatric न्यूरोलॉजीमध्ये सुपर स्पेशलायझेशन करत होतो. पण आम्हाला एक नंतर वाटलं की अरे, हे करून आपण करणार काय, मोठ्या शहरात राहणार किंवा परदेशात जाणार आणि आपल्या भागातल्या नागरिकांना, आपल्या पेशंटना वैद्यकीय सुविधा कोण देणार? म्हणून आम्ही निर्णय घेतला की जालन्याला परत यायचं. चौऱ्याण्णवला मी प्रॅक्टिस सुरू केली. मी general surgeon, endoscopic surgery आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरीमध्ये. अनुराधानी त्यावेळेस निओनॅटॉलॉजी म्हणजे नवजात शिशु जे आहेत त्यां त्यांच्या ट्रीटमेंटचं स्पेशलायझेशन सुरू केलं. पहिली एन I C U आम्ही जालन्यात सुरू केली. पण आम्हाला काम करताना एक जाणवलं की आपण तर चांगल्या सर्व्हिसेस देतोय, पण अनेक रुग्णांना आपण स ट्रीटमेंट करू शकत नाही. त्याचं कारण होतं कारण त्यांना सिरियस असायचे पेशंट, त्यांना I C यूची गरज लागायची, त्यांना दुसऱ्या स्पेशलिस्टची गरज लागायची आणि असं वाटायला लागलं की हे हॉस्पिटल कुठेतरी आपण कमी पडतोय किंवा आपल्या सर्व्हिसेस कमी पडत आहेत. म्हणून आम्ही ठरवलं की एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करायचं. आणि नंतर दोन हजार पाचमध्ये सन्माननीय श्री शरद पवार साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. ह्या हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा, ऑर्थोपेडिक्स, जनरल मेडिसिन, एक सुसज्ज I C U, pediatric I C U, neonatal I C U, एक छानपैकी कॅज्युअल्टी, संपूर्ण Radiology सर्व्हिसेस असं आम्ही स सर्व सुरू केलं.
मागील पंधरा वर्षापासून जालना शहरामध्ये स्टील इंडस्ट्रीची भरभराट झालेली आहे. या स्टील इंडस्ट्रीच्या वाढीप्रमाणेच आमच्या इंडस्ट्रीमध्ये होणाऱ्या अपघाताचा प्रश्न आम्हाला भेडसावत राहत होता. आम्हाला अचानक अपघात झाल्यास आमच्या पेशंटला पुन्हा किंवा मुंबईला घेऊन जावं लागत होते. त्यामध्ये deepak hospital सुरू झाल्यापासून आमचा आम्हाला एकाच छताखाली सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे आमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचत आहे.
पूर्वी असं व्हायचं की आम्हाला बरेच ऑपरेशनची पेशंट इथे करता यायची नाहीत किंवा ॲक्सिडेंटची पेशंट इथं जालन्यात त्यांचं ट्रीटमेंट होऊ शकायची नाही, म्हणून त्यांना औरंगाबादला जावं लागायचं आणि औरंगाबाद जाता जाता बरेच वेळा ही सिरियस पेशंट दगावायची. त्यामुळे ह्या पेशंटना इथे सुविधा उपलब्ध झाल्या, त्याचे फायदा त्या घेऊ लागले. नंतर हे लक्षात आलं की जालन्यामध्ये एम आर आयची सुविधा नाही आहे, म्हणून आम्ही दोन हजार सात साली जालन्यातला पहिला एम आर I Deepak hospital सुरू झाला. त्यानंतर हे लक्षात आलं की बाबा इथे हृदयरोगाचे जे पेशंट आहेत आणि त्यांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीची गरज लागते, इथून त्यांना औरंगाबादला जाईपर्यंत सिरियस पेशंटला त्रास होतो, म्हणून दोन हजार दहा साली cathlab सुविधा सुरू केली.
हृदयरोगावरील अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर व हृदयाशी संबंधित इतर सर्व शस्त्रक्रिया आमच्या cathlab मध्ये व अत्याधुनिक अशा कार्डियाक ऑपरेशन थिएटरमध्ये केल्या जातात.
मॉड्युलर स्टेनलेस स्टील आणि उच्च तंत्रज्ञानानं विकसित केलेली कार्डियक ओटी ही दीपक हॉस्पिटलची स्पेशालिटी आहे. या तंत्रज्ञानामुळे हृदय शस्त्रक्रियांमध्ये पेशंट्सना होणाऱ्या प्रादुर्भावाचे म्हणजेच इन्फेक्शनचे प्रमाण खूप कमी होते.
आमच्या दीपक हॉस्पिटलमधील सर्जरी विभागामध्ये एकंदर चार ऑपरेशन थिएटर आहेत. त्यात cardiac O T, orthopaedic, neurosurgery, laparoscopic व नाक कान घसा तसेच स्त्रीरोग व प्रसूती संदर्भातील सर्व ऑपरेशन्स योग्य प्रकारे केल्या जातात. मेंदूशी संबंधित असणाऱ्या सगळ्या छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया देखील आमच्या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात.
किडनीशी संबंधित Dialysis देखील दीपक हॉस्पिटलमध्ये केले जाते.
वैद्यकीय क्षेत्रात होणारे सर्व नवीन संशोधन, यंत्रसामग्री, तंत्रज्ञान आणि आरोग्य सेवेच्या संदर्भातील अत्याधुनिक सेवा पुरवण्याचा ध्यास घेणारे एकमेव हॉस्पिटल म्हणजे deepak hospital. अनेकविध योजनांच्या माध्यमातून रुग्णसेवा देताना आम्ही समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून स्वर्गीय डॉक्टर कृष्णाताई राख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गर्भवती स्त्रियांसाठी दीपज्योती योजनेचा दोन हजार चौदापासून आम्ही शुभारंभ केलेला आहे व ती योजना प्रभावीपणे राबवित आहोत. ह्यात अत्यल्प दरात प्रसूती व नवजात बालकांच्या आरोग्यासाठीचे उपचार आणि सर्व लसीकरणासंबंधीची माहिती व त्याचे मार्गदर्शन केले जाते. Deepak Hospital येथे राजीव गांधी जीवनदायी योजना देखील राबवली जाते, ज्यामुळे समाजातील सर्व स्तरातील रुग्णांना दीपक हॉस्पिटलमधील अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांचा विनामूल्य फायदा होतो. एन I C यूमध्ये नवजात अर्भकांना साध्या आजारांपासून ते अत्यंत दुर्धर आजारांपर्यंत सर्व सुविधा आर जी जे ए वाय या योजनेद्वारे विनामूल्य उपलब्ध होतात आणि त्याद्वारे आम्ही हजारो नवजात बालकांना रोगमुक्त करून त्यांच्या पालकांना आनंद देण्याचा प्रयास करतो आहोत.
आमच्या या रुग्णालयामध्ये आम्ही विविध प्रकारचे ॲक्सिडेंट अग अगदी फर्स्ट प्रथमोपचारापासून तर अगदी टर्शरी सेंटर जे आहे, ज्याच्या सर्व्हिसेस ज्या आहेत, त्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून मग त्यामध्ये वेगवेगळे कॉम्प्लिकेटेड पॉलिट्रॉमाचे पेशंट्स असतील, लहान मुलांचे अपंगत्व असतील किंवा वेगवेगळ्या वास्क्युलर सर्जरीज असतील आणि ॲडव्हान्स जॉईंट रिप्लेसमेंट्स, परत स्पाईन सर्जरी, आर्थ्रोस्कोपी ज्याला आपण म्हणतो, गुडघ्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे, ह्यासुद्धा शस्त्रक्रिया आम्ही आमच्या इथे सतत आणि रेग्युलर प्र पद्धतीनं होत असतात.
हम लोग का बहुत सीवियर एक्सीडेंट हुआ था हम दोनों का। हम दोनों के हाथ पे से ट्रक गया था। हम दोनों को इमीडिएटली deepak hospital लाया गया। यहाँ के पूरे डॉक्टर्स ने रात भर हमारे हाथ को ऑपरेट किया। रात में हमारा ऑपरेशन हुआ, उससे हमारा हाथ बच सका।
मैं deepak hospital को बहुत आभारी मानता हूँ, जो इन्होंने इतने अच्छे ट्रीटमेंट दे के आज हमारा हाथ का अच्छा सेव किया।
Thank you so much.
पैसे तर कुठेही माणूस कमवतो. डॉक्टर संजय राख किंवा अनु डॉक्टर अनुराधा राख हे जर बाहेर गेले असत्या विदेशात तर प्रचंड पैसा संपत्ती यांनी कमवली असती. पण एकच ध्येय धोरण त्यांच्यासमोर होता आणि तो आई आणि वडिलांची देणगी म्हणून मिळालेला आहे, तो म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा.
अत्यंत सामान्य माणसांना परवडणारा असा हा दवाखाना. सुरुवातीपासून ह्या दवाखान्याशी आमची आपुलकी. ह्या ठिकाणचा प्रत्येक कर्मचारी, डॉक्टर्स हे पेशंटची अत्यंत काळजी आणि प्रेमाने वागणूक देतात. सामान्य माणसांसाठी हा दवाखाना जो आहे हा खरोखर वरदान ठरलेला असा हा दवाखाना आहे.
लोकांमधली हीच भावना उत्तरोत्तर वाढावी म्हणून दीपक हॉस्पिटलचे सीईओ अविनाश कुटे आणि त्यांची संपूर्ण टीम अथक परिश्रम करतेय. व्यवस्थापन, अकाउंट्स आणि रेकॉर्ड्स हे तीनही विभाग संगणक परिपूर्ण आहेत. प्रशिक्षित आणि तत्पर कर्मचारी वर्ग हे याचं वैशिष्ट्य आहे. डॉक्टर शंकरराव राख आणि स्वर्गीय डॉक्टर कृष्णा राख यांच्या आशीर्वादानं आणि डॉक्टर संजय राख व डॉक्टर अनुराधा राख यांच्या मार्गदर्शनाखाली आता बराच मोठा प्रवास दीपक हॉस्पिटलनं पूर्ण केलाय आणि लवकरच ते आता आणखी मोठ्या मोहिमेवर निघालेत, ते म्हणजे Cancer या रोगाशी लढायला.
हा आमच्या सेंटरचा सर्वात महत्त्वाचा भाग, आमच्या लिनियर ॲक्सिलरेटरचा बंकर आणि हा इलेक्टा कॉम्पॅक्ट लिनियर ॲक्सिलरेटर हे जगातलं एक सर्वात मॉडर्न मशीन आहे. त्याचबरोबर अल्ट्रासाऊंड गायडेड रेडिएशन थेरपी ही सुविधा आम्ही आपल्या देशात उपलब्ध पहिल्यांदाच करून दिलेली आहे. जगातील पंधरा ते वीस सेंटर्समध्येच ही सुविधा उपलब्ध आहे आणि याचा फायदा आपल्या आमच्या भागातल्या नागरिकालाच नाही पण आपल्या या राज्यातल्याही नागरिकांना होणार आहे. ही मेडिकल इक्विपमेंट ऑपरेट करण्यासाठी व पेशंटला ट्रीटमेंट देण्यासाठी आमच्याकडे निष्णात एक्सपर्ट टेक्निशियन्स, फिजिसिस्ट आणि डॉक्टर्सची टीम आहे.
ही ट्रीटमेंट प्लॅनिंग सिस्टम आहे. जेव्हा पेशंटचं सी टी स्कॅन होतो तेव्हा आपण ह्या मोनॅको सिस्टमवरती तो आपला सी टी स्कॅन इम्पोर्ट करतो आणि डॉक्टर्स त्या ज्या भागामध्ये रेडिएशन द्यायचं आहे त्या विशिष्ट भागामध्ये कंटूर करतात आणि तो डो त्यांनी डोस प्रिस्क्राईब केल्यानंतर आपण त्याच्यावरती रेडिएशन कुठल्या पद्धतीने द्यायचं, कसं द्यायचं आणि नॉर्मल ऑर्गन कसे सेव्ह करायचे त्या पद्धतीने उत्कृष्ट असा प्लान बनवतो आणि तो प्लान मशीनवरती सेंड करतो आणि तोच प्लान तो मश पेशंटला स्पेसिफिकली ट्रीट होतो.
दीपक हॉस्पिटलमध्ये आता radiation oncology, medical oncology, surgical oncology आणि प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी या चारही उपचार पद्धती एकाच छताखाली उपलब्ध आहेत. लिनियर ॲक्सिलरेटर या अत्याधुनिक उपकरणामुळे Cancer च्या रुग्णांवर हवे त्याच ठिकाणी आणि खूपच योग्य प्रमाणात उपचार केले जाऊ शकतात.
Cancer ची ट्रीटमेंट ही दुधारीसारखी आहे. दुधारी याच्यामुळं म्हणतो की कारण ट्युमर सेल्स पण आहेत आणि आजूबाजूला नॉर्मल सेल्स पण आहेत. आपल्याला नॉर्मल सेल्स वाचवायचे आहेत आणि ट्युमर सेल किल करायचे आहेत. ही सर्वात मोठी चॅलेंज आमच्यासमोर आहे.
ही दीपक हॉस्पिटलची Pathology Lab आहे. इथे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या केल्या जातात. त्याचबरोबर Cancer च्या काही नमुने काढून त्याच्यापासून आम्ही ह्या प्रकारच्या स्लाईड बनवतो आणि ही स्लाईड बनवल्यानंतर तो Cancer कोणत्या प्रकारचा आहे तो आम्हाला समजतो आणि त्यानुसार त्याची पुढची ट्रीटमेंट केली जाते.
या सगळ्या अद्ययावत तंत्रज्ञानानं सुसज्ज हॉस्पिटल चालवायला तितक्याच निष्णात तंत्रज्ञांची आणि नर्सेसची गरज भासू लागली.
Deepak hospital आणि वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त प्रयत्नांनी आम्ही jalna जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षापासून एक नर्सिंग स्कूल चालवत आहोत. प्रॉपरली ट्रेन्ड नर्सेस ही आजच्या काळाची गरज आहे. आमचे हे nursing school B S C nursing, G N M, A N M इत्यादी कोर्सेसद्वारा ही गरज पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आज आमच्या नर्सिंग स्कूलमधनं पास आऊट झालेल्या नर्सेस जिल्ह्यातच नाही तर विदेशातही आज नोकरी करत आहेत. jalna जिल्ह्यातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील विद्यार्थिनींना आपल्या पायावर उभं राहण्यासाठी ह्या उपक्रमाद्वारे मदत होत आहे. तसेच या संस्थेमध्ये गरजू विद्यार्थिनींना स्कॉलरशिपही दिली जाते, जेणेकरून अनेक मुलींची स्वप्न आज पूर्ण होताना आम्ही बघत आहोत.
हे सगळं करत असताना jalna आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या पेशंटसाठी एक मोठं सुसज्ज, सगळ्या आधुनिक तंत्र आणि उपचार पद्धतींनी युक्त असं doctor Krishna Rakh memorial cancer research centre ते आता सुरू करतायत. प्रशस्त वॉर्ड्स, आल्हाददायी रंगसंगती आणि नेटकी रचना असलेल्या पेशंटसाठीच्या रूम्स, तसंच पेशंट्सच्या आप्तांसाठी असणारे अतिथीगृह ही नवीन वास्तूची काही वैशिष्ट्य. लवकरच या हॉस्पिटलच्या वास्तूचं उद्घाटन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारताचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते होतंय. ही दीपक हॉस्पिटलसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारणही तसंच आहे. दोन हजार सात साली माननीय शरद पवार साहेबांच्या हस्ते आणि त्यांच्या आशीर्वादानंच हा मोठा प्रवास दीपक हॉस्पिटलनं सुरू केला होता. एकशे पन्नास बेडचे एका छताखाली सर्व वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणारे jalna जिल्ह्यातील एकमेव multi speciality hospital Deepak hospital.
आतापर्यंतचा आमचा इथला प्रवास माझ्या सर्व सहकारी डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांमुळेच पूर्ण झालेला आहे. अजूनही मनात बऱ्याच इच्छा आहेत, अजूनही बरंचसं रुग्णांसाठी काहीतरी करायचं आहे. आमच्या जालन्याच्या सर्व पेशंट्सना आम्हाला बरंच काहीतरी द्यायचं आहे. मग मेंटली चॅलेंज्ड व फिजिकली हँडिकॅप मुलांसाठी एक चांगलं रिहॅबिलिटेशन सेंटर किंवा Cancer च्या टर्मिनली इल पेशंट किंवा दुसऱ्या आजाराच्या टर्मिनली इल पेशंटसाठी पॅलिएटिव्ह केअर सेंटर आणि ह्या सर्व गोष्टी करताना आमच्या रुग्णाच्या चेहऱ्यावरचं ते हास्य हीच आमच्या कामाची खरी पावती. म्हणूनच ईश्वराचरणी प्रार्थना करतो की आमच्या इच्छा आणि स्वप्न पूर्ण करायसाठी आम्हाला शक्ती व संधी देव.
नको मुक्काम शरीरी वेदनेचा, नको दुःख माथ्यावरी माणसाच्या. घडो नित्य सेवा तनाची मनाची, प्रयत्ने साधो खुशाली जीवाची. अहोरात्र जपतो आम्ही प्राण पक्षी, पंखास लाभो आभाळ नक्षी. असू दे पाय मातीत रोवलेले, सेवा व्रतावरी आभाळ वाकलेले. सेवा व्रतावरी आभाळ वाकलेले, सेवा व्रतावरी आभाळ वाकलेले.